Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
शिवसेनेच्या मतदार नोंदणी अभियानाला नागरिकांचा प्रतिसाद. शिवसेनेच्या मतदार नोंदणी अभियानाला नागरिकांचा प्रतिसाद. प्रभाग क्रमांक दहा मधील नागरिकांची मतदार नोंदणी करून मतदार कार्डचे वितरण. लोकशाहीत प्रत्येक नागरिकांच्या मतदानाला महत्त्व, शिलाताई शिंदे. मतदानाचा टक्का वाढवून लोकशाही बळकट करण्याच्या उद्देशाने शिवसेनेच्या वतीने शहरात मतदार नोंदणी अभियानाला प्रारंभ करण्यात आला आहे. शिवसेनेचे शहर प्रमुख सचिन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक दहा मधील नागरिकांसाठी घेण्यात आलेल्या नव मतदार नोंदणी, नाव दुरुस्ती करून नागरिकांना मतदान कार्डचे वितरण माजी महापौर शिलाताई शिंदे व माजी नगरसेविका अश्विनीताई जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. मंगलगेट येथील शिवसेनेच्या शहर संपर्क कार्यालयात झालेल्या कार्यक्रमाप्रसंगी शिवसेना जिल्हा संघटक दिगंबर गेंट्याल, महिला आघाडीच्या सलोनी शिंदे, सचिन चव्हाण, विजय जाधव, नाना सापटे, राजू शिंदे, कौशल आगळे, कल्याणी आगळे, सुनंदा वाडेकर, अर्पिता वाडेकर, शोभा हुंडेकरी, शशिकला म्हस्के, अल्ताफ शेख, तंजिला शेख, आसिफ पठाण, सलमा शेख, आसरा शेख, युसुफ शेख, मुक्तार शेख, खलील शेख, यास्मीन शेख, हसीना शेख, सारिका दिवटे आदी उपस्थित होते.
आज अ, प्रभाग क्रमांक दहा मध्ये नवीन मतदार नोंदणी आणि मतदान कार्डमध्ये ज्या काही चुका असतील की ज्यामुळे मतदार हे मतदानाच्या हक्कापासून वंचित राहत असतील, त्यासाठी शिवसेनेच्या या ऑफिसमध्ये ती मोहीम चालू करण्यात आलेली आहे. तरी प्रभाग क्रमांक दहा मधील सर्व नागरिकांना मी असे आवाहन करते की त्यांनी आपल्या अ, ऑफिसमध्ये येऊन अ, मतदान कार्डामध्ये ज्या काही त्रुटी असतील त्या सर्व पूर्ण करून मतदान कार्ड घेऊन जावेत, जुने मतदान कार्ड अपडेट करावेत, म्हणजे सर्वांना आपला मतदानाचा हक्क हा बजावता येईल आणि लोकशाही ही आपल्याला खऱ्या अर्थाने बळकट करता येईल. त्यासाठी मी सर्व नागरिकांना आवाहन करते की त्यांनी ऑफिसला येऊन आपले सर्व मतदान कार्ड घेऊन जावेत.
नमस्कार. आज अ, प्रभाग क्रमांक दहा मध्ये अ, सचिन भाऊ जाधव यांच्या ह्या वॉर्डमधून अ, शिवसेनेची जे आता आपण पाहिले काही महिलांच्या नावं आलेली नाहीयेत, काही महिलांना नवीन अ, त्यांना मतदान अ, राबवायचं आहे, त्याच्यामुळं ह्या ठिकाणी आजपासून अ, चालू झालेलं आहे आणि पूर्ण नगर शहरामध्ये हे म- मोहीम राबवण्यात येणार आहे. तरी पण सगळं सर्वच महिलांनी अ, याचा याच्यामध्ये सहभाग घेऊन पुढाकार घेऊन, कारण आम्ही पाहिलं की अ, गेले दोन वर्षापासून अ, बऱ्याचशा महिला आमच्याकडे अशा येतात की त्या म्हणतात की आमचे नावच आलेली नाहीये. बऱ्याचशा महिला म्हणतात आम्ही दोन दोन वेळेस दिलं तरी आमचे नावच आलेली नाहीये. तरी पण आता अ, जागृत होऊन महिलांनी यामध्ये सर्वच माझ्या माता बंदी भगिनींनी यामध्ये अ, सहभाग घेऊन आपलं नाव अ, या ठिकाणी येतं की नाही आणि याचे बारकाईने लक्ष द्यावं. या ठिकाणी आमचे शिवसेनेचे अं, सगळेच कार्यकर्ते, जसे शिंदे साहेबांचे शिवसेना या ठिकाणी आम्ही अं, पूर्ण नगर शहरामध्ये राबवत आहे, तरी पण आपण सर्वांनी सहभाग घ्यावा.
Nagar News twenty फोरला सबस्क्राईब करा.